दिल्लीत रॅपिडो चालवणारा कल्याणमध्ये चालवत होता नकली नोटा, पोलिसांनी तरुणाला केली अटक. किरकोळ विक्रेत्यांना नकली नोटा देऊन त्या चलनात आणणाऱ्या एका तरुणाला कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. अंकुश सिंग असं या तरुणाकडून तेरा हजाराच्या नकली नोटा पोलिसांनी जप्त केल्यात. त्यात शंभर, दोनशे आणि पाचशे रुपयांच्या नकली नोटांचा समावेश आहे. अंकुश सिंग हा दिल्लीचा राहणार आहे. तो रॅपिडो बाईक चालवतो. त्याला या नकली नोटा बाजारात चालवण्यात दिल्या होत्या. त्याचा शोध पोलीस घेत आहेत. कल्याण पश्चिमेतील स्टेशन परिसरातील बाजारपेठेत एक तरुण शंभर दोनशे रुपयांमध्ये काही वस्तू खरेदी करत आहे, परंतु ज्या तो ज्या नोटा देत आहे त्या नोटा नकली असल्याचा संशय एका फळ विक्रेत्याला आला. त्याने याची माहिती त्याच्या मित्राला दिली. मित्राने ही माहिती कल्याणच्या महात्मा फुले स्टेशनच्या पोलिसांना दिली. पोलिसांनी त्वरित स्टेशन परिसरात या व्यक्तीचा शोध सुरू केला. वीस मिनिटात या तरुणाला ताब्यात घेण्यात आलं. पोलिसांनी त्याची विचारपूस सुरू केली. त्या तरुणाने त्याचं नाव अंकुश सिंग असं सांगितलं. तो दिल्लीचा राहणार आहे. दिल्लीत तो रॅपिडो बाईक चालवतो. कल्याणमध्ये तो त्याच्या एका नातेवाईकाच्या घरी आला होता. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे तेरा हजार रुपयांची रोकड सापडली आहे. धक्कादायक म्हणजे त्याच्याकडे सापडलेल्या सर्व नोटा या नकली होत्या. या प्रकरणाचा तपास कल्याणचे डीसीपी सचिन गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय साळवी यांच्या नेतृत्वात सुरू झाला. अंकुश सिंग याला या नोटा चालवण्यासाठी दिल्लीतील एका व्यक्तीने दिल्या होत्या. या नोटा त्याने चालवल्यास त्याला पुढेही काम दिलं जाईल असं समोरच्या व्यक्तीने त्याला सांगितलं. समोरच्या व्यक्तीच्या शोधासाठी पोलीस पथक दिल्लीला रवाना झालाय. याची माहिती एनआयएला देखील देण्यात आली आहे.
पोलीस स्टेशनच्या डी बी पथकाला माहिती मिळाली होती की मार्केटमध्ये, कल्याण रेल्वे स्टेशनच्या बाहेर मार्केटमध्ये एक इसम बनावट नोटा वितरित करण्यासाठी येणार आहे. सदरच्या माहितीवरून डी बी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक वाघ यांनी आणि त्यांच्या पथकाने एका इसमाला ताब्यात घेतलं आणि त्याचा सर्च केला असता त्याच्याकडे तेरा हजार रुपयाच्या पाचशे, दोनशे आणि शंभर रुपये दराच्या भारतीय चलनी नोटा मिळून आल्या. प्रथमदर्शनी त्या बनावट असल्याचे नि- दिसून आलं. त्या अनुषंगाने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याला अटक करण्यात आलेला आहे. सध्या तो पोलिसांच्या पोलीस कोठडीत आहे.
सर, अ, म्हणजे नाव काय याचं याचा म- म्हणजे एम ओ बी काय होती याची?
अ, पाचशे रुपये छोट्या चलनाच्या नोटा अ, वापरात आणायच्या, पाचशे, दोनशे, शंभर रुपये, आणि त्या नोटा त्या त्याच्या अगेन्स्ट फळं विकत घ्यायची किंवा काहीतरी छोटी वस्तू विकत घ्यायची आणि बाकीचे पैसे सुट्टे करून घ्यायचे. अशा प्रकारे तो त्या चलनात वित मार्केटमध्ये वितरित करत होता.
कोण आहे व्यक्ती सर? हा कोण आहे? याचा अटक.
रेकॉर्ड काय?
हा अंकुश सिंग नावाचा दिल्ली येथे राहणारा इसम आहे. त्याचा ट्रॅक रेकॉर्ड आत्तापर्यंत काही मिळून आला नाही, पण त्याचा तपास केला, त्याला त्याने ते दिल्ली येथे एका इसमाने दिल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने पोलिसांचा तपास सुरू आहे.